संविधान दिनानिमित्त ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या संविधान गौरव रॅलीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि ॲडव्होकेट असीम सरोने यांनी केंद्र आणि राज्यातील सत्ताधारी पक्षांवरती तीव्र निशाणा साधला आहे निवडणूक प्रक्रिया मतदार यादीतील गडबडी आणि संविधानिक मूल्यांच्या भ्रासाबाबत दोन्ही वक्तव्यांनी कठोर भाग दोन्ही वक्त्यांनी कठोर भाष्य करत देशात बहुमताच्या आधारावरती दडपशाही सुरू असल्याचं सांगितलं आहे संविधान बदलण्याचा प्रयत्न सुरू असून नागरिकांनीच आता जागरूक राहण्याची गरज आहे असं त्यांनी म्हटलंय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने ठाण्यामध्ये संविधान गौरव रॅली काढण्यात आली सर, या रॅलीमध्ये आमदार जितेंद्र आव्हाड तसेच वकील आसिम सरोधे यांच्यासह शेकडो ठाणेकर सहभागी झाले होते यावेळी नागरिकांना संबोधन करताना दोघांनीही सरकारवर जोरदार टीका केली आहे आमदार आव्हाड यांनी आपल्या भाषणामध्ये निवडणूक आयोगावरती आणि महापालिकेच्या मतदार याद्यांवरती थेट आरोप केलाय निवडणूक आयोग बहुल्यासारखे वागत आहेत मतदार याद्यांमध्ये एकाच्या नावाची सही दुसऱ्या वळत तर तिसऱ्या ठिकाणी वेगळी यादी हा प्रकार वोट चोरीशिवाय दुसरं काय असा टोला त्यांनी लगावलाय ठाण्यातील अनेक नगरसेवकांची आणि कार्यकर्त्यांची नावं याद्यातून गायब करण्याची पद्धत ही लोकशाहीवरील आघात असल्याचं त्यांनी नमूद केलंय महाराष्ट्र बरोबर टक्के सत्य त्या प्रकाराने इथले इन्स्टिट्यूशन्स बीक केले जातात इथल्या संस्थेची हानी केली जाते लक्षा <laughs> निवन निवन ते लक्षात आल्यानंतर जसं निवडणूक आयोगाला संविधानामध्ये अनन्य साधारण महत्त्व आहे ते निवडणूक आयोग ह्यालाच कुठे कुठेतरी विकलांग करण्याचा प्रयत्न झाला सगळ्या ज्या इन्स्टिट्यूशन्स आहेत सगळ्या ज्या एजन्सीज आहेत त्याचा वापर सत्ताधार सत्ताधारी संविधानाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन करतात म्हणजेच संविधानाला हात लावण्याचा प्रयत्न ज्या पद्धतीने व्यवस्थ चोरी झाली आहे ज्या पद्धतीने एस आय आर लागू झाली आहे ठाण्यामध्ये कोण कोणाची सही मारत आहे कळत नाही पण मतं मात्र गाळ होत आहे इथे ऑब्जेक्शन घेतल्यानंतर सांगतात की तुमचा सा फॉर्म तर तुम्ही सही करून दिला आहे अरे तो म्हणतो माझ्या घरीच आले नाही कुणी सही घ्यायला किंवा मी सही केलेलं नाही माझी घर तपासणी झाली नाही मतं काढून टाकली त्याला काय म्हणायचं आणि असे अनेक उदाहरणं मी घेतो आणि म्हणूनच आमच्या सगळ्यांच्या जे संविधानप्रेमी आहेत त्यांच्या हे फिट बसलं आहे की तुम्ही संविधानालाच हात घालता यांची सनद रद्द केली होती असेन सरोजांची काय कारण होतं सनद रद्द करायचं यांनी काय गुन्हा केला होता कचरा संविधानाविरुद्ध भूमिका घेतली एका वकिलाची सनद रद्द करणं हे किती मोठं आहे त्यामुळे संविधानाच्या मूळ जर ना हात घालायचा आहे इथला द्वेष पसरायचा आहे इथे सूड घ्यायचा आहे आणि ह्यांना शेवटी इथली जी व्यवस्था आहे ती धर्म आधारित आहे इथला जो सर्व धर्मनिरपेक्ष भारत आहे तो बाजूला काढून ह्यांना ह्यांच्या मताचा हा भारत निर्माण असं आहे की त्यांना काय म्हणायचं ते मदत झाली त्यांना हा जाती धर्मामध्ये भाषे भाषेमध्ये सगळीकडे द्वेष पसरून मता मतं कशी घेता येतील मतं कशी रोखता येतील ते असं म्हणत आहेत की संविधान पण त्यांनीच लागू केलं जमगा भारताला स्वातंत्र्य दोन हजार चौदा साली एकोणीसशे सत्तेचाळीस साली गांधी नेहरूंनी दिलेलं स्वातंत्र्य स्वातंत्र्य नव्हतं पक्ष फुटीनंतर निवडणूक आयोग ज्या पद्धतीने वाढ किंवा सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाच्या का निवडणुकीची प्रक्रिया प्रक्रिया कशी असावी निवडणूक आयोगाचा अध्यक्ष कोण असावा तो नियुक्त करताना सरन्यायाधीश त्या समितीत असावे असा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय असताना लोकसभेमध्ये तो निर्णय तो सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांना ते कसं बाहेर काढलं आणि त्याच्यात एक अजून एक मंत्री घ्यायला लावला म्हणजे सत्ताधारी पक्षाची वर्चस्वार आयुक्त आज समिती आणि त्यातला येणारा आयुक्त हा आपला ऐकणारा असेल असा त्यांचा प्रयत्न होता त्याच्यातनं राजीव यांची नियुक्ती झाली आणि महाराष्ट्रातल्या पक्षपटीनंतर राजीव यांची भूमिका संशयास्पदच होती टेन शेड्यूल हा पक्षांतरबंदी कायदा का मजबूत असताना पक्षपुटीला मान्यता मिळतेच बोलण्या आता अपेक्षा भंगाचं असं दुःख हे अख्ख्या भारताला आहे त्याच्यावरती बोलण्यात काय या, या शब्दाची व्याख्या वाटेल तेव्हा वाटेल त्याप्रमाणे त्या शब्दाचा अर्थ लावायचा आणि <सग> सणच केली असली तर माझी सणत जरूर रद्द केली पाहिजे काही हरकत नाही परंतु राज्यपालांना मी था था माहिती म्हटलं असेल तो राज्यपाल जेव्हा कार्यरत आहे आणि त्यांनी ॲक्च्युली आत्मनिर्मिती केलेली असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अत्यंत वाईट ते बोललेलं आहे आत्महत्या आणि सातकिलेबद्दल वाईट विधानासाठी आपण त्यांना काहीच म्हणायचं नाही कारण संविधानिक पदावर संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीने संविधानिक पदाचा जर मान सन्मान ठेवला तर त्यांच्या कामाचं विश्लेषण करण्याचा प्रत्येक भारतीय नागरिक आहे आणि मी वकील म्हणून जिथे जात नाही आणि माझं मत व्यक्त करतो मी चोवीस तास अठ्ठेचाळीस तास तर वकील नाही आहे ते जर ती बँड म्हणून त्यांच्या ठिकाणी उपस्थित राहत नाही तर मी वकील व्यवस्था व्यतिरिक्त काहीतरी माझं मत आहे नागरिक म्हणून ते मांडण्याचा मला हक्क आहे कशी आहे असंविधानिक त्याबद्दल मी काही सांगू शकत नाही त्याचा शोध घ्यावा लागेल परंतु या पद्धतीनं महाराष्ट्र गोवा बाळ बँकेच्या काही सदस्यांनी निर्णय घेतला तो अनेक सदस्यांनाच आवडला नाही म्हणजे पंचवीस महिले आणि सदस्यांचे मला बोल आले की काही जणांनी जे निर्णय आम्हाला आला ते बाई झालेला आहे आणि खरं तर मला असं वाटतं की सर्वोच्च न्यायालय काय म्हटलं की त्यांच्या अधिकाराचा भाग आहे परंतु सध्या दोन प्रकारचे मकिल आहेत की ते मोदी आणि शहानला पटणारं बोलतात आणि संविधानाला पडणारं बोलणार त्याच्यामध्ये मोदी आणि शहानला पटणारं जे बोलतात त्यांची फार जोरात सध्या सुरू आहे आणि त्या लोकांची चलती ही न्यायव्यवस्थेत सुरू आहे त्यामुळे आपण सगळ्या प्रकार